सन दोन हजार पंचवीस सव्वीस यात पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे शाळामध्ये स्वागत करण्यात आले होते. त्यासाठी स्वागत प्रवेशोत्सव या अंतर्गत शाळेमध्ये विविध कार्यक्रम, उपक्रम राबवण्यात आले होते. त्या सर्व उपक्रमांचे, कार्यक्रमांचे फोटो, व्हिडिओ आपल्याला school portal वर अपलोड करायचे. त्यासाठी सर्वात अगोदर मी Be a smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत करतो. फोटो अपलोड करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम school लॉग इन हे पेज ओपन करायचे. त्यानंतर आपल्याला या पद्धतीने युजर I D आणि पासवर्ड, कॅप्चा टाकून लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर या पद्धतीने एक माहिती आपल्याला दिसणार आहे. या ठिकाणी आपण ती क्लोज करूया. क्लोज केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम जे होमपेज दिसणार आहे, त्या होमपेजवर राईट साईडला इथं दोन टॅब दिसणार आहे, माझी शाळा सुंदर शाळा आणि त्या अगोदर प्रवेशोत्सव उपक्रम. या ठिकाणी आपल्याला प्रवेशोत्सव उपक्रम या ठिकाणी क्लिक करायचे आहे. या ठिकाणी शाळा प्रवेशोत्सव अभियान यासाठी काही सूचना दिलेल्या आहेत. ज्या ठिकाणी पहिलीचा वर्ग आहे, त्या प्रत्येक शाळेने हे फोटो अपलोड करणं बंधनकारक आहे. क्लस्टर लेवलवर सुद्धा केंद्रप्रमुख यांनी फोटो अपलोड करायचे, तालुका लेवलवर सुद्धा फोटो अपलोड करायचे. शालेय स्तरावर या ठिकाणी बघा, आता आपण व्हिडिओ अपलोड करूया. चूज फाईल या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि कोणताही एक व्हिडिओ आपल्याला अपलोड करायचा आहे. या ठिकाणी व्हिडिओ अपलोड सक्सेसफुली आलेले आहे. ओके. याच पद्धतीने आपल्याला जाहिरात, पी डी एफ अपलोड करायचे आणि सबमिट, या ठिकाणी एक सबमिट बटन आहे, त्या ठिकाणी क्लिक करायचे. याच पद्धतीने प्रत्येक शाळेने ज्या ठिकाणी इयत्ता पहिलीचा वर्ग आहे त्यांनी ही माहिती भरायची.